हॅलो फ्रेंड, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं आमच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर मी पण बिलकुल मजेत आहे, कारण माझी मुलं गावाकडं आणलीत मी, त्यामुळे मी खुश आहे. हे बघा, अनुष्का काय करते सकाळ सकाळी. हाय कर.
काय करायला?
हाय कर. कसं?
हाय मम्मी, मला आंब्याचे आणून, मला काही सांगू नको, खाऊ वाटेल.
आता ही म्हणते आंब्यांची चिंच आणून दे.
मला कुठून पण आणून पाहिजे का, खाऊ वाटेल मम्मी.
कुठं जाऊ आणायला आता बाळा, पिलू?
कसं करू मी? तुझ्यासाठी तर आले की खायला.
अरे बाबू सोना, आपल्या घरी नाही येत. आपल्या घरी असं लिंबाचं झाड आहे.
लिंबाचे?
लिंबुनीचं झाड आहे बघा. आपल्या दारात ना आंब्याचं झाड आहे ना कशाचं झाड आहे.
कुठून पण आण पाहिजे मम्मी.
कुठून बी आणू देऊ, कुठून बी.
मला खाऊ वाटायला.
बघा आता ही मागायली कैरी आंबा. द्या कुणाकडं असला तर, वाट लावून द्या ऑनलाईन.
खाऊ वाटलं.
पिलू, येड्यावानी करू नको. दादा आला नाही अजून.
मला खाऊ वाटायला.
असा हट्टीपणा बरा नाही बाळा.
खाऊ वाटायला.
कपडे धुवायचे आपल्याला.
मला लय खाऊ वाटायला कच्चे.
कपडे धुवायचे. मशीन आली आता, सारा बुकटा इकडं उडून येईन. आपल्याला पटकन कपडे धुवावं लागतील.
खाऊ वाटायला का मम्मी?
आता काय करावं?
मला खाऊ वाटायला ना.
मग काय करू? मला खा तू.
मला पण तू काय आंबट नाही, गोड आहेस तू.
मग खा मला, गोड आंबट कसलं तर लागल.
मला आंबट खाऊ वाटायला या.
आता हिला कुठून आणून द्यावा बाबा? मित्रांनो, लय हट्ट धरलाय बघा ह्या पोरीनं. आता काय सांगू मी तुम्हाला?
पाहिजे द्या ना.
डोकं इचरायचं नाही का तुला?
झालं की.
जुट्टू बांधायच नाही का? कपडे धुवायचे पडलेत. पूर्ण व्हिडिओ बघत राहा आमचा आज. बघते कुठं भेटतंय का कैरी, आंबा, चिंचा काहीतरी. तर बघा, एवढं ऊन झालंय, उन्हाच्या कारात आता कपडे धुवायला लागले, काय सांगावं. आणि पाणी बी एवढ्या लांब, इथून त्या घरा इतकं पाणी न्यायचंय. पळतेच आता. मशीन आली मळायला, आई गेली हरभर मळू लागायला, भाऊ बी गेलेत आणि मी धुईले कपडे.
फ्रेंड बघू शकताय, माझे कपडे धुवून झालेले आहेत आणि इकडं अनुष्का अभ्यास करत आहे. अनुष्का, झाला का अभ्यास? हा, नाही झाला? ठीक आहे, कर. आणि इकडं बघा आमच्या ह्या येड्याचं काय चाललंय. दादा, अभ्यास कर. याला ट्रॅक्टर आणलाय जत्रातून, तो ट्रॅक्टर काय सोडत नाही आल्यापासून. तो त्याचा मित्र आलाय त्याला भेटायला आणि याचं ट्रॅक्टर खेळणं चालू आहे, हिचा अभ्यास करणं चालू आहे. दोघांच्या मध्ये फरक दिसतो का नाही कमेंट करा, नक्की कळवा. जा बाईचं लुगडं देऊन ये, चल दर जा ना. मग पप्पी दे एक, पप्पी दे मग, पप्पी आपल्या मम्मीला. बर ठीक आहे, बोलणार नाही आता दादाला आज. इकडे बघ, वरी बघ. येड पोरग म्हणतात बर का. बर ठीक आहे, तर चला हे बघा, कर तू अभ्यास कर. एवढे भांडे राहिलेत अजून घासायचे, कपडे तिकडं धुवून वाळू घातलेत. आता मी चालले आजीकडं, आपण आजी काय करायली ती बघून येऊया. चला बघा कसलं ऊन पडलंय भक्कास उग. इथं आईने ज्वारी पण खोडून टाकली एवढी, आता काढून घ्यायचं ही जनावराला टाकायचं.
लुगडं चुळी आणलीस का?
चुळी नाही ग, तिथं बाहेर वाळू घातलेलं होतं. ती कुस उडून चालली, म्हणलं अंग बिंग खाजवायचं.
बरं झालं.
चुळी राहू दे आता तिकडंच.
ती बी बाहेरच असेल चुळी बी.
नाही नाही, बाहेर नाही, ती घरात आहे. बारके कपडे काढले होते, लुगडं वायरावर टाकलं होतं निर्या करून.
मध्ये ठेवावं लागेल.
हाताला डबल पट्टी बांधली का?
ते हे घेतलं ना बेल्ट ती.
कमी झाली बघ सूज आता.
त्या बेल्टेमुळे झाली. आणि सुईच्या गोळ्या किती आठवडा धरून झाला का ते सुरू करायचं.
अण्णानं लय दादाला काही काही चारलंय म्हणून.
काय देवा, मला काय माहिती.
म्हणला मी लय खाऊन आलोय, जेवण नाही केला.
खाल्ला असेल काय माहित नाही. आता तिकडं मी बुसकटाना गेला पळायला होता घरला चालला होता.
हा, चांगली सूज उतरली हाताची, बरं झालं बघ.
उतरली ग, इथं वाकडा झाला हात म्हणून मी बघते मी सारखी इथं जरा इथं वाकडा झालाय, असंच झालाय.
जेवण केलं का?
केलं नाही असंच.
मळायला लागले असते ना.
हा, मळायले.
काय थोडं राहिलं असं आता.
आंघोळ नाही केली आज?
ना आता उद्या करीन, रोज नाही करीत. कालच केली की. आताची काम झालं ना, आताच भाकर खाल्ली. हे उकंडेवणी जाते, नीट केलं की हळूहळू येते.
छान सारवलंय बाबा एका हातानं.
हा, मग ते हागंदारीने बसू बी वाटा नाही लगेच तो उलट.
इथं उंबराचं झाड आलंय, त्याला काढून टाका.
मनाला हिरवगार आहे, नाही पाणी घालता.
तर आईचा ना तर इचू काटा बसन ग.
हम्म. काटायचं काय तेवढं मोठं कशाला उद्या इतक्या दारात कापून टाकायचं. पटांगणात तिकडं आंबेकडं असलं मी जमत.
भांडे घासायला आईला बाजारला जाणंच होईना झालंय, कवा आणायची. काल माझ्या आकून भांडे घासले होते हा ना आकू?
हम्म.
आज मम्मी भांडे घासायली बरी, तुला एवढ्या ह्यानं घासाय आले भांडे.
हम्म.
बघा भावांनो आणि बहिणींनो, केवढं ऊन पडलंय या दारा पुढं. इकडं ज्वारी आहे हिरवीगार आणि इथं झाड नाही, झाड फक्त एकच आहे. ऊन असलं पडलंय. मशीन आली मळायला हरभर आणि मी घासायला असल्या उन्हाचं भांडे. हे बघा, मी कधी काम केलेलं तुम्ही बघितलं नाही हो का? आज काम करते मी. चला म्हणलं आईला तेवढाच हलका हातभार होईल. आजीकडून आले आताच आणि आता लगे भांडे घासायला बसले. लेकरं बी काही कामाचे नाही, तर पोरगी करती काम पण पोरग नाही. पोरगाला जा म्हणलं मग आजीचं लुगडं देऊन ये बाईचं, तर नाही म्हणला मला जायचं. जा म्हणला तूच.
कोण म्हणलं? काकू.
माझा एक व्हिडिओ बनवायचं लय अवघड झालंय बघा.
अय भक्तीन त्या येणार तुला.
येणारच का?
हम्म.
कोण बी माझ्या व्हिडिओ वरूनच मला बोलतंय, कोण बी व्हिडिओ वरूनच मला हे करतंय. मला व्हिडिओ बनवणं लय अवघड झालंय. दोन पैसे येतील ह्या अपेक्षानं मी बनवते, पण कुणी बी असू जा, जिथं जाईन तिथं सगळे मला ट्रोलच करायलेत व्हिडिओमुळं नाही का, आणि चुकीचं समजतात, त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. आता तुम्ही म्हणता ना व्हिडिओ बनवणं बंद कर, पण मी तर आता बंदच करणार नाही. कुणी मला बोललं तरी चालेल आणि नाही बोललं तरी चालेल, पण मी माझं काम आता तर बंद करणार नाही, कारण लोक पुढं जाऊ देत नाहीयेत. ह्या जगात सगळे मरायला आलेत, वाचायला कुणीच आलं नाही. आज हाव तर उद्या नाही. माणसाचा जन्म म्हणजे पाण्याचा बुडबुडा. हे बघा, असा बुडबुडा आहे पाण्याचा माणसाचा जन्म. कधी कधी जाईन. इथं कसा बुडबुडा दिसायलाय बघा.
तसं पाण्याचा बुडबुड आहे, त्यामुळे जगाचा कधी विचार करून मी जगले नाही आतापर्यंत. आणि जगले असते तर एवढ्या घाण कमेंट, एवढं घाण बोलणं लोकांचं सहन केलं नसतं. माझी पण इमेज कुठंतरी खराब होती, मला माहीत असून सध्या मी व्हिडिओ बनवते. का मला दोन लेकर आहेत, काहीतरी करून मला जगावं लागेल ना. माझ्या त्या हरामी नवऱ्याने मला सोडून दिलं, अजून म्हणता शिव्या देती या. अशा माणसांना काय द्यायचं शिव्या? नाही तर त्यांच्या हळद कुंकू लावून पाया पडायचं का? सांगा तुम्ही आता. असं आई वडिलाच्या दारात बरी दिसते का मी? तुम्हाला तर माहिती आहे किती बऱ्या भांडणं झाले, किती बऱ्या मारलं मला. त्यांचं माझं सासू सुनासारखं, आईचं माझं बापाचं झालं. कशामुळे मी वेळ आली? त्या नराधमामुळेच आली ना. त्या नराधमानं नीट सांभाळलं असतं तर कशालाही वेळ आली असती माझ्यावर. आता इथं मला आलं का नाही राहायचं? राहू वाटत नसलं तरी मजबुरीनं राहावं लागतंय. का जावं कुठं? आपल्याला घरदार नाही, काय नाही, कुठं जावं? मला गप नाही नाक घाशीत इथं यावं लागतंय मला. शिक्षण बी झालं नाही. तुम्ही म्हणता नोकरी कर, बाहेरचे लोक चांगले नाहीत, बाहेरचे लोक चांगले नाहीयेत, जगू देत नाहीत जगणाऱ्याला, काम करून देण्याला खाऊ देत नाहीत.
अभ्यास करते.
चप्पल घालते, बूट घाल. झालं आता एवढंच राहिले. दुधाचे भांडे पुन्हा घासायचे. अहो लेकराला कागद दिला नाही शाळेच्या ऍडमिशन साठी त्या नवरा म्हणणारानं. नुसतंच लग्न केलं, पसारा घेतला, सगळं हाऊस माऊस पुरवून घेतली, लोकांची इज्जत घेतली, दोन लेकरं काढले आणि ना त्यांचा खर्च द्यायला तयार आहे, ना त्यांना सांभाळायला तयार आहे, ना बोलायला तयार आहे. असलं कसलं त्याचं निर्दयी मन तरी असन कोणाला माहिती. बायको वाईट वागली तर लोक म्हणतात न ग बाबा बायको वाईट आहे, लेकरांना आपल्या काय केलंय. पण इथं बायकोनं तर काय केलंच नाही, पण लेकरांनी तर नाहीच केलं. लेकरं निष्पाप मुलं आहेत ते, त्यांनी काय केलंय? आज बिचारे लहान लहान वयामध्ये हॉस्टेलला राहतात, आई बाप सोडून. ना त्यांना बापाचं प्रेम भेटायले ना आईचं भेटायले. त्याला जर लय मायाचं असता आणि त्याची बाजू लय खरी असती, सत्याची असती ना, तर लेकरांना बघितलं असतं. पब्लिक एवढं लक्षात राहू द्या तुम्ही. आज माझे लेकरं एवढूशे होते, मासाचे गोळे तवापासून मोठं केले. बोट
खायला काय?
बघा ती दादा इकडे रा, इकडे. बापाने काय केलं तुझ्यासाठी सांग ना आज पब्लिकला. लय मला नाव होती पब्लिक. इकडे इकडे, तसलं तोंड करू नको वाकडं.
मला काहीच येत नाही.
काय खायला येतंय का नुसतं?
आता नाही तर.
आणते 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 दादा आणते. बघ बरा मम्मी, आजी मला आणते की रे दादा.
काय?
चिंच.
चिंच खायच्या? किती आणल्या होत्या? लय मोठ्या तर आणायच्या किर दादा. फ्रेंड, आता सगळं काम झालंय आणि मी आता सावलीला बसते. अजून लेकरांसाठी खाऊ आणलाय, पेढे करायचे तर पेढ्याचा दुसरा ब्लॉग मी नक्की बनवल. आताचा व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि माझा लुक कसा वाटते ते पण कमेंट करून सांगा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला, भेटत राहू. बाय बाय, काळजी घ्या.